हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Bites with Pranu चॅनलमध्ये. आज ना Bites with Pranu आपण खूप छान अशी रेसिपी घेऊन आलेलो आहोत आणि ती म्हणजे पकोडा कढी. पण ना ही पकोडा कढी आपण खूप सोप्या पद्धतीने अगदी इन्स्टंट अशी बनवणार आहोत. जसे की तुम्हाला माहिती आहे, आपण आपल्या चॅनलवरती जितके इन्स्टंट आणि सोप्या पद्धतीने पदार्थ बनवता येतील ना तेवढ्या सोप्या पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न करतो. ही कढी सुद्धा आज आपण तशीच सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. चला तर मग अजिबात उशीर न करता आपण लगेचच पकोडा कढी बनवायला सुरुवात करूया. पकोडा कढी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण इथे दही घेतलेलं आहे. मिक्सरमधून ना हे दही छान असं फिरवून घेतलेलं आहे. साधारणतः पाव किलो इतकं दही आपण हे मिक्सरमधून छान असं फिरवून घेतलंय. आता हे दही आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात, जेणेकरून ना दह्यामधल्या गुठळ्या पूर्णपणे निघून जातील, म्हणून आपण हे दही मिक्सरमधून फिरवून घेतलंय. आता जितकं दही ना तितक्याच प्रमाणात पाणी आपण यामध्ये घेतलेलं आहे. आता यामध्ये साधारणतः 1 चमचाभर इतकं बेसन आपल्याला टाकायचं आहे. पाव चमचा जिरे पावडर टाकायची आहे, पाव चमचा धने पावडर टाकायची आहे, पाव चमचा इतकी मेथी पावडर टाकायची आहे, पाव चमचा हळद टाकायची आहे. आता हे दही ना आपल्याला छान असं घुसळून घ्यायचंय. हे सगळे मसाले बेसन दह्यामध्ये एकजीव झाले पाहिजेत. इथे ना हे दही मस्त असं घुसळून घेतलंय आपण. आता ना लगेचच आपल्याला कढी बनवून घ्यायची. त्यासाठी आपण इथे एक कढई घेतली आहे. कढईमध्ये तूप टाकूयात. मस्त असं 2 चमचाभर इतकं तूप आपण यामध्ये टाकलेलं आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण ना लाल मिरच्या टाकूयात. सुक्या लाल मिरच्या टाकल्यात 2 आपण इथे. मोहरी टाकायची आहे, जिरं टाकायचंय, लसूण टाकलेला आहे ठेचलेला साधारणतः 4-5 पाकळ्या. मस्त असं ना लसूण तुपामध्ये छान असं परतून घ्यायचं. कढीला खूप छान फ्लेवर येतो त्याच्याने. आता ना थोडासा बारीक चिरलेला कांदा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे, अगदी किंचितसा. आणि हिरव्या मिरच्या टाकायच्या, साधारणतः 3 हिरव्या मिरच्या आपण इथे उभ्या चिरून घेतल्यात. कढीपत्ता टाकूयात. आता ना थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे यामध्ये. आता हा जो दह्याचा घोळ आपण तयार करून घेतलेला तो आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. थोडंसं पाणी अजून ऍड करूयात.
आता ही कढी आपल्याला सतत ढवळत राहायची, जेणेकरून ह्याच्यामध्ये गुठळ्या तयार होणार नाहीत. आता मस्त अशी उकळी आली आहे कढीला. आपण ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात आणि एकदम किंचितची अशी साखर टाकूयात. साखर टाकणं म्हणजे ना शास्त्र असतं, साखरेने खूप छान चव येते पदार्थ जेव्हा आपण करतो तेव्हा. तर इथे ना आपण थोडंसं आलं किसून घेतलंय, वरून आपण ते टाकणार आहोत. आता ह्या स्टेजला आलं टाकलं ना की आल्याचा खूप स्ट्रॉंग असा फ्लेवर कढीमध्ये येत नाही, एक हलकासा असा छान अरोमा येतो, त्याच्यामुळे खूप छान फ्लेवर येतो कढीला. आता ना इथे एक साईडला आपली कढी उकळते तोपर्यंत आपण ना भजीचं बॅटर तयार करून घेऊयात. इथे ना आता भजीचं बॅटर तयार करण्यासाठी आपण एक भांडं घेतलंय. भांड्यामध्ये आपण ना उभा चिरलेला कांदा घेतलाय. साधारणतः ना एक मोठा कांदा आपण इथे घेतलेला आहे उभा चिरून. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे, मिरची टाकायची आहे बारीक चिरलेली, धने पावडर टाकायची आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा लाल तिखट टाकूयात, पाव चमचा हळद टाकायची आहे, चवीप्रमाणे मीठ टाकूयात. आता ना हे सगळं व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचंय. अगदी आपण कांदा भजीचं, खेकडा भजीचं प्रिपरेशन करतो ना तसंच हे करायचंय. आता ना ह्यातलंच आपण थोडंसं काढून ठेवलंय तोंड लावणीसाठी. हे ना नुसतं खायला पण खूप छान लागतं. आता यामध्ये आपण आवश्यकतेप्रमाणे बेसन ऍड करणार आहोत. साधारणतः 1.5 चमचा इतकं बेसन आपण यामध्ये ऍड केलंय. अजून 1 चमचाभर इतकं आपण पीठ यामध्ये ऍड करूया बेसनाचं. आणि अगदी थोडंसं पाणी वापरायचं आपल्याला हे पीठ भिजवण्यासाठी. कांदा ना त्याचं पाणी सोडतो, त्याच्यामुळे खूप जास्त पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं नाहीये. खूप किंचित पाणी टाकून हे पीठ मळून घेतोय आपण. इथे तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असं हे भजीचं बॅटर सुद्धा बनवून तयार आहे. इथे आपली कढी सुद्धा बनवून तयार आहे. भजीचं बॅटर बनवून तयार झालंय, कढी सुद्धा तयार झाली. आता लगेचच आपल्याला गरमागरम भजी काढायचे आणि ते कढीमध्ये सोडायचे. आता आपण भजी काढून घेऊयात. आता ना इथे आपण भजी तळण्यासाठी एक कढई घेतली. कढईमध्ये तेल टाकूयात आणि हे तेल आता आपल्याला छान असं गरम करून घ्यायचंय. आता आपल्याला ना इथे गोल गोल असे भजी सोडून घ्यायचे आहेत.
मस्त असे आलटून पलटून आपल्याला हे भजी फ्राय करून घ्यायचे आहेत. अगदी गोल गोल असे भजी आपण इथे बनवलेले आहेत. ते तुम्ही पाहू शकता, मस्त असे हे भजी बनवून तयार आहेत. ह्यांना आपण लगेचच आता काढून घेऊया सर्विंग प्लेटमध्ये. आता ना ह्या पकोडा कढीवरती टाकण्यासाठी आपल्याला इन्स्टंट असा एक तडका बनवायचा आहे. तडक्याने ना अगदी कमाल चव येते कढीला, त्याच्यामुळे आपण तो बनवतोय. खूप जास्त तामझाम नाहीये, फक्त आपण तूप किंवा तेलावरती लाल तिखट टाकणार आहोत. मग तो वरती जो तडका दिसतो ना तो एकदम भारी दिसतो आणि खायला काय चव लागते त्याची. तडका बनवण्यासाठी आपण हे तडक्याचं भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये तेल टाकूयात थोडंसं, एक चमचाभर इतकं. आता तेल इथे गरम होतंय तोपर्यंत हे जे भजी आपण बनवलेले ते आपण ह्या कढीमध्ये सोडून घेऊयात. तेल ना छान असं गरम झालंय, आपण गॅस बंद केला. आता यामध्ये आपण पाव चमचा इतकं लाल तिखट टाकायचंय. मस्त असा हा लाल तिखटाचा तडका आता आपल्याला कढीमध्ये सोडायचा आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता अगदी गरमागरम अशी ही पकोडा कढी खाण्यासाठी तयार आहे. आपण ना लगेचच हिला सर्व करून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता अगदी गरमागरम अशी ही आपली पकोडा कढी बनून तयार आहे. जेव्हा तुम्ही कढी खाणार असाल ना तेव्हाच त्याच्यामध्ये पकोडे टाकायचे. आधी टाकून ठेवले की मग ते मऊ होतात, मग अजिबात कढी खायला मजा येत नाही. जेव्हा गरमागरम असं खाणार असाल ना तेव्हाच कढीमध्ये पकोडे टाकायचे आणि मग लगेचच खायचं, म्हणजे ते खायला अगदी अप्रतिम लागतात. आपण ना लगेच आता टेस्ट करून बघूयात. हे ना तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता किंवा नुसतं सुद्धा खाऊ शकता. कढी पकोडा खूप छान लागतो.
भारी झालं एकदम. हे ना नुसतंच खायला पण खूप मजा येते. तुम्ही ना भातासोबत पण खाऊ शकता, कमाल लागणार भातासोबत पण.
पण ही खूप सोपी आणि इन्स्टंट पद्धतीने ही रेसिपी बनवली आहे. तुमच्या घरी अचानक एखादा पाहुणा आला आणि एखाद्या वेळेस आपल्याकडे दही तर अवेलेबल असतं बऱ्याच वेळा, बेसन पीठ असतो, कांदा असतो, म्हणजे सगळ्या घरगुती वस्तूतूनच आपण केले. दिसायला पण डिश छान दिसते आणि खायला पण फार सुंदर आहे.
हा, दिसायला खूप छान दिसतं. म्हणजे पाहुण्यांना हे असं काही करून खाऊ घातलं ना, पाहुणे एकदम खुश होतात.
हो.
कमाल रेसिपी झाली आहे. तुम्ही ना कधीतरी दही पकोड्याची रेसिपी अशा पद्धतीने ट्राय करा, खूपच इन्स्टंट बनते आणि एकदम कमाल लागते.
भाजीची गरज सुद्धा नाहीये ना ह्याला.
हा, हे जर असेल ना तर कोणत्या भाजीची एक्सटर्नल भाजीची पण गरज नाही. तुम्ही नुसतं भात आणि हा कढी पकोडा खाऊ शकता. एवढा आनंदाने खाल ना आणि अगदी अप्रतिम लागतो.
शिवाय आम्ही तो जे कांद्यामध्ये मसाला मीठ टाकलं होतं ते बाजूला काढून ठेवलेलं आहे.
ते पण खूप छान लागतं नुसतंच खायला. भाकरीसोबत खायला पण हे नुसतंच खूप भारी लागतं. तुम्ही ना आवर्जून ट्राय करावी अशी ही रेसिपी आहे. नक्कीच ही रेसिपी घरी ट्राय करा. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत मस्त खा, भरपूर फिरा आणि आनंदी राहा.